हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आम्ही कुठे चाललेलो आहोत हे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ आत्ता आलेले आहे मी वीरच्या स्कूलमध्ये आणि आज आहे आषाढी एकादशी, तर त्यानिमित्त त्यांची आज दिंडी काढत आहे. आणि असं झालं ना माझ्याकडनं ना, मी वीरचा ड्रेसच विसरली. आज त्याला स्कूलचा ड्रेस घालून दिलेला होता, बट मग माझ्यानंतर लक्षात आलं, मॅमचा पण फोन आला, मग मी पटकन त्याच्यासाठी ड्रेस घेऊन आली आणि इकडे येऊन त्याला रेडी केलं. तर तो कुठे गायब झाला मला दिसत नाही आहे आता. आणि माझी श्रीव पण कोणत्या एका टीचरने उचलून नेली आहे, I think रुची मॅमने नेली आहे. तर ती पण दिसत नाही आहे कुठे गेली आहे. तर सापडला मला वीर, इकडे समोरच आहे, त्याला मी तुम्हाला दाखवते. हाय कर वीरू, हाय. खूप छान मेकअप केलाय मुलींनी, छान छान साड्या घातल्यात, कुणी ड्रेस घातलेले आहेत, छान दिसतंय सर्वजण. पण माझी श्रीव कुठे गायब झाली तेच नाही माहीत मला. आणि हे आमचे महाराज इकडे उभे आहेत, मोठे महाराज. ही आहे वीरची स्कूल, अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल. वीरा से हाय. बाबा आहेत ना? तेवढंच येतं. आता आम्ही निघतोय कारण यांची दिंडी चालली आहे. मला सोडून गेलेत. काय नाही, खाली आलाय. थांब बाबू, थांब थोडस. बस जा. खुश बाबू, खुश. तर दिंडी चालली, आम्ही पण चाललोय त्यांच्यासोबत रोडपर्यंत आणि मग तिथनं जाऊ आम्ही, कारण श्रीवला घेऊन गेलेले आहेत वीच्या टीचर पुढे, त्याच्यामुळे श्रीव पण दाखवते मी तुम्हाला. तर मजा येते ना अशी लहान मुलांची दिंडी वगैरे काढल्यावर. तुझ्यासोबत चालू? हां ठीक आहे, चल आई तू माझ्यासोबत चल.
हां, तुमची स्कूल पण दाखवते. हा बाबड्या, इकडे आहे वीरची ही स्कूल, समोरनं दाखवते मी तुम्हाला एकदा. तर इकडे आहे वीरची स्कूल, तुम्हाला फ्रंटने दाखवते. मोठ्या मुलींनी पण छान असा मेकअप केलेला आहे, नऊवार वगैरे घातली आहे. आणि इकडे वीरची स्कूल आहे, ही आहे इंटरनॅशनल स्कूल. आणि त्यांची बॅक साईडला, छोट्या मुलांची बॅक साईडला आहे. तर खूप छान इथलं वातावरण पण खूप छान आहे, झाडं वगैरे छान लावली आहेत त्यांनी. आता हे आमचे बाबा कुठे गायब झाले काय माहीत. हां, ते बघा, ते बघा, सापडले सापडले. इथे समोर बघा, समोर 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 समोर. हां, शूटिंग चालू आहे त्यांची. माझी श्रीव दाखवते इथे बघा, त्यांच्या टीचर आणि श्रीव बघा कशी लाईन मध्ये उभी राहिली. ही बघा इकडे आहे श्रीव. हॅलो श्रीव, ए श्रीव, श्रीव, मजा आहे ना, मजा आहे ना? हाय कर बाळा, हाय कर. इकडे बघ श्री, इकडे बघ. हॅलो फ्रेंड्स, तर ना आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि वीरला जायचं आहे. आता तो ट्युशनला गेलेला आहे शेजारी त्याच्या मॅमकडे आणि 6:30 वाजता त्याला ॲबॅकसचा क्लास आहे. तर ॲबॅकसच्या क्लासला आम्ही सोडवायला जाणार आहोत. मी झालेली आहे रेडी, घरातलं सर्व पसारा माझा आवरून झालेला आहे, घर एकदम छान क्लीन करून झालेलं आहे. जेवणाची मी अजून तयारी केलेली नाही आहे. तर श्रीव गेली आहे फ्रेश होण्यासाठी, तिचे बाबा घेऊन गेले तिला. आता वीरला आम्ही ॲबॅकसच्या क्लासला सोडू आणि त्याच साईडला गार्डन आहे, मंदिर आहे गणपतीचं, ते पण मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तिकडे जाणार आहोत आम्ही, तर तुम्हाला दाखवते. आता हे गेलेत फ्रेश होण्यासाठी. हां, तर श्री आलेली आहे फ्रेश होऊन, तिच्या बाबांनी तिला फ्रेश केलं आहे, मस्त छान असा ड्रेस घातला आहे. आणि आता काही चाललं आहे, तेल लावायचं काम चाललेलं आहे. तिच्या बाबांना बिन तेल लावलेली अजिबात आवडत नाही, कारण ते बोलतात ती खूप छोटी आहे आणि तिला आत्तापासूनच जर तू तेल नाही लावलं तर तिचे केस खराब होतील. म्हणून बघा काही चाललंय त्यांचं. श्रीयू <laughs> काय करते रे बच्चा तू? अशी मस्ती करतो तो, मस्ती. ते नको घालू बच्चा, शूज बाहेर ठेवलेत ना आपण, ते घाल, ते निघतात पायातनं तुझ्या.
बाबा काय घालते बाबू? ते पण निघतात ना ग शोना, ते पण निघतात ना बच्चा. वी चालला आहे पळत. तो बोलला की आई मी जातो, तुम्ही जा घरी म्हणून. आता आम्ही चाललो आहे रिटर्न. तर आता परीला आम्ही गार्डनमध्ये घेऊन जातो. गार्डन जवळच आहे इथे. बाबा गार्डनला चला.
गॅस चालू आहे तुझा?
कसला?
गॅस चालू नव्हता.
काय आहे गॅसवर? काहीच नाही, पीठ मळून ठेवलंय फक्त.
मला वाटलं थोडं माल.
काढा चला पटकन. शूजकडे आता बाप्पा करायचे ना बेबी. चलो. तर इकडे आलेलो आहे आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये. खूप छान आहे, आमच्या घराच्या एकदम जवळच आहे आणि तुम्ही पण दर्शन करा इथे. आणि बॅक साईडलाच ना पाठीमागे हे आहे गार्डन आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत गार्डनमध्ये. बाबा बाबा इकडनं चप्पल राहू द्या की चप्पल घालून जायची. ही माझी लाडूबाई. ए लाडूबाई, डब्या, ए डुब्या.
मी घालू?
माझ्या डुब्याचा मला काहीच त्रास नाही आता. स्वतःचे कामं स्वतः करायला लागले ना श्रीव तू. मी घालते ना बाबा. चला लवकर चला. इकडे जायचं बेबी, आता जायचे ना तुला झोका खेळायचे ना? हो तू घाल, बाबांनी घातलं ना आता तिला घालायचंय. चलो
परत काढून तिलाच काढून.
<laughs> इकडे बाबू.
इकडे बाळा, हात पकड. गाडी येते, गाडी रोडने. हं?
तू नाही येते गाडी.
तिचे बाबा तिला सँडल घालत होते, तर म्हणते नाही मला घालायचे मला. त्यांनी घातले, तिने काढले आणि पुन्हा तिच्या हाताने घालते. म्हणजे चांगली गोष्ट आहे, ती तिचे कामं स्वतः करायला बघतीये, पण अजून खूप छोटी आहे. चलो साईडने चला, साईडने, रस्त्याच्या साईडने चला. आणि या मंदिराच्या ना एकदम बॅक साईडलाच गार्डन आहे. इकडे मी मुलांना घेऊन येत असते. बरेच दिवस झाले, कारण वीरचं शेड्यूल ना कसं बिझी असतं, त्याच्यामुळे मला रोज असं काही घेऊन येता येत नाही त्याला. कधीतरी घेऊन येते मी त्याला, म्हणजे त्याचं खूपच मन झालंय, आई चल आई चल म्हटलं ना तर मग घेऊनच यावं लागतं. हंबा हंबा कुठे हंबा? हंबा श्रीऊ झोका, श्रीऊचा झोका. आणि इकडे क्लासेस चालू आहे. पळाली बघा, पळाली. काय खेळणार बेबी तू? झोका. थांबा, त्या दादाला आणि दीदीला खेळू दे, मग आपण खेळू. ओके? झोका पाहिजे तिला. चला चला चल बेबी चल. काय खेळायचं बेबी तुला? झोका. दादाला बोल, दादा प्लीज मला देतोस? विचार बरं दादाला, प्लीज बोल दादाला, म्हणू दादा प्लीज देतो मला. श्रीयू त्याला खेळून देऊ? ठीक आहे, मग तू खेळणार ना? Good girl. श्रीयू बोलते की त्याला खेळू दे आणि नंतर मग मी खेळते. बघा किती छोटी आणि किती कळतं तिला. बाबा बाबा इकडे बघा, आता इकडे ना बाबा बसवताय तिला खेळायला. आता एक तास जरी म्हटलं ना, श्रीला जर म्हटलं ना तर एक तास तू झोक्यावरनं खाली उतरू नको, तरी ती उतरणार नाही. म्हणजे तिला झोका एवढा प्रचंड झोका तिला आवडतो. आणि याच्या समोर ना थोडंसं पुढे गेलं की लगेच स्मार्ट बाजार आहे. आणि इकडे खूप छान अशी फुलं पण आलेली आहेत. काय बाळा?